तर आपल्या बुलेट मधली उतरल्या बॅटरी आणि BS6 गाडी असल्यामुळे बॅटरीशिवाय काय गाडी चालू होत नाही. बॅटरीशिवाय काय गाडी चालू होत नव्हती. म्हणलं आता काहीतरी जुगाड लावायला लागते. मग आपल्या स्प्लेंडरच्या बॅटरीवरनं दोन वायर ह्या आपल्या बुलेटच्या बॅटरीवर टाकली आणि तिथनं अशी गाडी चालू केली. बॅटरी जशी जोडली तशी BS6 गाडीमध्ये जी मोटर असते ती मोटर ऑन झाली गाडीची. मोटर ऑन झाल्यावर गाडी एका किकत स्टार्ट होती आपली.
अगं सोडव, हाताने सोडव, काय होत नाही.
गाडी चालू करून अर्धा पाऊण तासाची मोकळी सोडली, म्हणजे बॅटरी जरा चार्जिंग होईल म्हणलं. तिथनं परत आज आपल्याला जायचं होतं एका दुसऱ्या रानात आपल्याला ऊसाच्या डाळी लावायला. आणि ही ऊसाची रोपं विकतची, त्यामुळे आज कसल्याही परिस्थितीत आपल्याला यांना चिटकवायचं होतं रानात नेऊन. हे आहे आपलं पटीतलं रान. ह्या रानात आपल्या सगळ्या रानांपेक्षा जास्त डाली पडली त्या, त्यामुळे ह्या रानात आपण डाली विकतच आणली त्या.
नको लय दाबू, नको लय दाबू, असंच असावं. पाणी जातं म्हणजे खाली. ते आणू का रोपं एवढेच ना? खड्डं काढ तिकडचे सगळं. तिथं पुढं शेंड्याला कांड्याला उडत्या बाप्पा.
थोडा ऊस लावायचा राहिलेला, तेवढ्यात पावसाचं आगमन झालं. मग डायरेक्ट घरचा रस्ता धरला.